नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 27 ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी संपूर्ण 100% वातावरण हे ढगाळ असणार आहे. इगतपुरी, त्र्यंबक, जुन्नर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. तर त्याचबरोबर तुम्ही मनमाड तसेच श्रीरामपूर, संभाजीनगर, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोळा, साक्री, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा तसेच नवापूर, जळगाव, भुसावळ, सिल्लोड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर सुरत, वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर पणजी आणि सिरसी या ठिकाणी आपल्याला रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर, अकलूज, लातूर, सातारा, वडूज, कराड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लेंडी, अफलाजापूर, कलबुर्गी, सोलापूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर सांगोले, पंढरपूर, माहोळ, तुळजापूर, वैराग, कुर्डवाडी, अकलूज, पिलीव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तसेच बिदर, उदगीर, दिगलोर, लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, काईज, परळी, अहमदापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, पुसद, वाशिम, लोणार, जालना, संभाजीनगर, पैठण या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता चंद्रपूर, कापसी, नागपूर, गोंदिया या ठिकाणी मात्र वातावरण हे पावसाचं असणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अमरावती, आर्वी, वर्धा, करजाना, अकोला, खामगाव, अकोट, अचलापूर, वरुड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी नागपूर विभागात काही ठिकाणी वातावरण हे कोरडेसुद्धा राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. आपण जर 12 सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये चेंज दिसतो आहे थोडासा. नाशिक या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. इगतपुरी, जुन्नर, खेड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर मुंबई साईड बघितलं तर मुंबई, दापोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी आपल्याला सावंतवाडी, पणजी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. कोल्हापूर, निपाणी, सांगली, जत, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लेंडी, अफलाजापूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पंढरपूर, सांगोले, माहोळ, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या अशा पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. तुळजापूर, वैराग, बार्शी, उस्मानाबाद तसेच लातूर, निलंगा, कालाम या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर नाशिक विभागात सुद्धा वातावरण हे सकाळच्या दुपारच्या सुमारास 12 वाजता हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. आपण 3च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल दिसतो आहे. नाशिक या ठिकाणी आपल्याला इगतपुरी, जुन्नर तसेच त्र्यंबक या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर, संगमनेर, राहुर, सिन्नर, कोपरगाव, गंगापूर, वैजापूर, येवला, निफाड, तेलवड, मनमाड या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला 3च्या सुमारास दिसत आहे. तसेच कन्नड, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, सापुतारा, तसेच पुरळा, धुळे, अंमळनेर, एरंडोल, जळगाव, तसेच साक्री, भपकळ, अहवा, नवापूर, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला 3च्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की संभाजीनगरमध्ये गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर तसेच पैठण, भगूर, अंबड, जालना या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र संभाजीनगर आणि गंगापूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. संगमनेर, राहुरी, घोडेगाव, अहिल्यानगर, खाडा, राळेगाव, शिरूर, अळकुटी, घारगाव, जुन्नर, मंचर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर पैठण, बीड, माजलगाव, परळी, अहमदापूर, लातूर, उदगीर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, दौंड, जामखेड, बारामती, जेजुरी, पुणे या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाची सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. पालघर, वाडा, मुंबई, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर याच्या ठिकाणी आपल्याला 3च्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. कोल्हापूर, सांगली, कराड, विटा तसेच वडूज, सातारा या ठिकाणीसुद्धा पावसाचा अंदाज आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. आपण नागपूर साईड जर बघितले तर तुम्ही बघू शकता की चंद्रपूर, नांदेड, लोणार, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर गोंदिया या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे पावसाचं दिसत आहे मित्रांनो. बोसद, नांदेड, रामगुंडम, लोणार या ठिकाणी आपल्याला 3च्या सुमारास आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तुम्ही जर आपण 7च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो आहे तर तुम्ही बघू शकता की संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर, जामखेड, काईज, परळी, अहमदापूर, नांदेड, दिग्लोर, निजामाबाद, माजलगाव, बीड या ठिकाणी आपल्याला 7च्या सुमारासुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, कलबुर्गी, बिदर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर पणजी, रत्नागिरी, राजापूर, कोकण भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. पुणे, सातारा, सांगली, गोकाक, बाहुबली, बागलकोट या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर आदिलाबाद, चंद्रपुरम, पुसद, अकोला, अमरावती, नागपूर, जळगाव, अकोला या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर गोंदिया या ठिकाणी आपल्याला नैनपूर, गोंदिया तसेच रायपूर, कवर्धा या ठिकाणी मात्र वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा जर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा सुद्धा दाट अंदाज दिसत आहे. नाशिक या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, पुरवळा, धुळे, जळगाव, शिरपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण रात्रीच्या 10-11च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये पुन्हा एकदा खूप मोठा बदल दिसतो आहे मित्रांनो. वैजापूर, श्रीरामपूर, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, संभाजीनगर, पैठण, अहिल्यानगर, बीड या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी नाही. जामखेड, काळीज, परळी, माजलगाव, परभणी, जिंतूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सरी पडताना दिसणार आहे. तर पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, बारामती, बार्शी, करमाळा, जामखेड या ठिकाणी, जेजुरी या ठिकाणी मात्र वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर पुणे, अकलूज, सोलापूर, वडूज, विटा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडताना दिसणार आहे. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी हा भाग ह्या भागामध्ये कोकण भागामध्ये हा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, रामगुंडम, पुसद, लोणार, अकोला, जळगाव या ठिकाणी हा पाऊस जोरदार होणार आहे. तर मित्रांनो, तसेच कवर्धा, रायपूर, कसोल, नैनपूर, गोंदिया, नागपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे मित्रांनो. लातूर, बीड, परळी, अहमदापूर, उदगीर, दिगलोर, नांदेड, परभणी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.